नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. आपल्या सगळ्याला कदाचित एक माहिती वाऱ्यासारखी अशी प्रसारित झालेली समजली असेलच. त्याबद्दल मला बरेच शहानिशा करणारे मेसेज येत आहेत, त्यामुळं हा एक शॉर्ट व्हिडिओ आपल्यासाठी बनवत आहे. होय, ती माहिती अगदी खरी आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. कोणती माहिती? तर राज्याच्या शालेय शिक्षण या विभागाला शिक्षण आयुक्त म्हणून नवीन शिक्षण आयुक्त लाभलेले आहेत. होय, खरोखर नवीन लाभलेले आहेत शिक्षण आयुक्त, जे राहुल रेखावार सर अतिशय शांत आणि अभ्यासू वृत्ती असलेली ही अधिकारी व्यक्तिमत्व आहेत आणि काम करताना इतकं म्हणजे त्यांचं सहकार्य असतं, जी त्यांच्याकडे समस्या जाते त्या समस्याच्या अत्यंत खोलापर्यंत जाऊन त्यांनी त्या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करतात. अतिशय नाविन्यपणे त्यांनी त्या ठिकाणी SCERTचे संचालक म्हणून काम करत आहेत. मात्र जो त्यांच्यावर अधिभार दिलेला आहे हा शिक्षण आयुक्त पदाचा, तो केवळ एक आठवड्यापुरता आहे. एक माझी त्या ठिकाणी प्रार्थना असणार आहे की त्यांच्याकडे हा जो काही पदभार दिलेला आहे तो कायम देण्यात यावा, यासाठी नक्कीच एक प्रार्थना असणार आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये सध्या शिक्षण आयुक्त म्हणून राहुल रेखावार सर यांच्याकडे त्या ठिकाणी त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. यापूर्वी त्यांच्यासोबत माझे खूप निकट वर्गीय असे त्यांच्याशी संबंध आलेले आहेत. मी दोन वेळा सरांशी भेटलो आहे. एक वेळा जे काही नवनियुक्त शिक्षक आहेत, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षण सेवक सुरू असताना, दिवाळीच्या ऐन तोंडावर सुट्ट्या सुरू असताना त्यांना त्या ठिकाणी इंडक्शन प्रोग्राम सुरू झाला होता, त्यांचं प्रशिक्षण सुरू झालं होतं. तर ते मुदतवाढ मिळावी त्या प्रशिक्षणाला, यासाठी मी दोन वेळा त्या ठिकाणी सरांशी भेटलो होतो. मात्र काही तांत्रिक अशा समस्या होत्या की ते समोर जाऊ शकत नव्हतं. मात्र त्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे जी काही सहकार्याची भावना आहे ते त्यांनी केलेली होती, दाखवलेली होती. नंतर मग मुलांचं जे काही 50 तासाचं त्या ठिकाणी प्रशिक्षण होतं, त्या कालावधीदरम्यान त्यांच्यावर जी काही त्यांना जेवणाची सोय देण्यात आलेली होती डाएटकडनं, त्या ठिकाणी अपुरं असं त्यांना अन्न कमी पडत होतं. काही ठिकाणी व्यवस्थित अन्न दिलं जात नव्हतं. काही ठिकाणी बऱ्याच समस्या आलेल्या होत्या. भात जर असेल तर पोळी कमी असायची किंवा सब्जी नसायची. अशा पद्धतीचे छोटे मोठे त्या ठिकाणी समस्या उपलब्ध झाल्या होत्या. त्या तात्काळ आपण सरांशी चर्चा करून, संवाद करून तात्काळ तेव्हाच्या तेव्हाच सायंकाळी सरांनी सगळ्या डाएटच्या प्रमुखांची, प्राचार्यांची VC घेऊन सक्त आदेश दिलेले होते आणि बऱ्याच अभियोग्यताधारकांनी, शिक्षण सेवक जे काही होते आपली, त्यांनी अनेक वेळा मला कॉल करून त्या दिवशी सकाळी, दुसऱ्या दिवशी आभार पण व्यक्त केले होते की यामुळं अधिकाऱ्यांवर वचक निर्माण झालेली आहे. VCच्या माध्यमातून त्यांच्यावर ज्या काही जबाबदाऱ्या किंवा सूचना दिलेल्या होत्या त्याचं काटेकोरपणे पालन करून योग्य पद्धतीचं जेवण पुरेसं व्हावं असं देण्यात यावं, अशा पद्धतीचे त्यांना सक्त सूचना दिलेले स्वतः डाएटचे प्राचार्य, अभियोग्यताधारक, आपले पवित्र पोर्टलचे शिक्षक जे होते त्यांना सांगितले होते. तर तात्पर्य मित्रांनो सांगायचं एवढंच की अतिशय संवेदनशील आणि अभ्यासू असं सरांचं व्यक्तिमत्व आहे. माझं थोड्या वेळापूर्वीच सरांशी बोलणं झालेलं आहे, तरी साधारणतः 1 तास होते, 1-1.5 तासापूर्वी सरांचं Sandeep kamble official किंवा युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना या माध्यमातून मनापासून अभिनंदन केलं, कौतुक केलं आहे आणि लवकरच सरांशी भेटण्यासाठी सुद्धा जाणार आहे. पण प्रार्थना हीच आहे की त्यांना जास्तीचा कालावधी मिळावा, तात्पुरतं जे आहे ते पदभार नसून त्यांच्याकडे कायम पदभार देण्यात यावा, ही प्रार्थना असणार आहे. तुर्तास सध्या तरी सरांकडे शिक्षण आयुक्त खात्याची जी काही जबाबदारी आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. नक्कीच यांच्या काळामध्ये जर चांगलं त्या ठिकाणी त्यांना कायम मिळालं तर नक्कीच मला विश्वास आहे शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक भरती असो, शिक्षण क्षेत्रातील बऱ्याच समस्या असो, यावर ठोस असे उपाय त्या ठिकाणी केल्या जातील, मला खात्री आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.